शेतीतील आणि घरातील सेंद्रिय कचरा जाळण्यानं प्रदूषण वाढते आणि जमिनीची सुपीकता घटते. पण याला पर्याय आहे काय? हो, नक्की आहे. आपल्या शेतीतील आणि घरातील सेंद्रिय कचरा जाळू नका, तर त्याचे कंपोस्ट बनवा व आपल्या धरती मातेला आनंदी करा. म्हणूनच शेतीतील आणि घरातील सेंद्रिय कचऱ्याचे जलद आणि संपूर्ण विघटन करून त्याचे कंपोस्ट करण्यासाठी Rama Agrotech घेऊन आले आहे एक उत्कृष्ट कंपोस्टिंग कल्चर म्हणजे बायोक्रांती डिकॉम्पोझर. बायोक्रांती डिकॉम्पोझर हे विशेष विकसित सूक्ष्म जीवांचे मिश्रण असून जे एरोबिक कंपोस्टिंगद्वारे सेंद्रिय कचऱ्याचे 30 ते 35 दिवसात विघटन करून कंपोस्ट खतामध्ये रूपांतर करते. बायोक्रांती डिकॉम्पोझर बाजारातील इतर कंपोस्टिंग कल्चरपेक्षा वेगळे असून डिकॉम्पोझर हे शेतीतील आणि घरातील सर्व प्रकारचा सेंद्रिय कचरा विघटित करून पोषक तत्वांनी समृद्ध गंधहीन कंपोस्ट खतामध्ये रूपांतर करते. 2 लिटर बायोक्रांती डिकॉम्पोझर 1 टन सेंद्रिय कचऱ्याचे कंपोस्ट करते. बायोक्रांती डिकॉम्पोझर कल्चरचा वापर शेतीचे अवशेष, गुरांच्या शेणाचा ढीग आणि घरगुती सेंद्रिय कचरा कुजविण्यासाठी वापर करू शकता. सेंद्रिय कचऱ्याचे उत्तम कंपोस्ट खत हवे तर वापरा Rama Agrotech बायोक्रांती डिकॉम्पोझर. बायोक्रांती डिकॉम्पोझर, शाश्वत शेतीसाठी तुमचा विश्वासू सोबती.